तर लोढा समितीच्या अंतिम सुनावणीच्या आधीच शरद पवार यांनी एमसीएच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. व्यवस्थापकीय मंडळाकडे त्यांनी आपला राजीनामा सुपूर्द केला आहे. विजय साळवी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. विजय, काय माहिती सविस्तरपणे सांगाल?
ज्ञानदा, शरद पवारांचा राजीनामा देणं हे साहजिकच होतं, कारण का लोढा समितीचा निर्णय जो आहे तो येत्या 3 जानेवारीला होणार आहे, अंतिम निर्णय, अंतिम सुनावणी होणार आहे. पण त्याआधीच शरद पवारांनी आपला राजीनामा जो मॅनेजिंग कमिटी आहे त्यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. सगळे याच्यामध्ये लोढा समितीच्या शिफारशींमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 70 वर्षांवरील व्यक्ती तसंच मंत्री आणि नोकरशहांना BCCI मध्ये मनाई आहे असं लोढा समितीची शिफारस होती आणि त्याच शिफारशीमुळे शरद पवारांनी कुठेतरी आपला राजीनामा दिल्याचं कळतंय. ज्ञानदा.
विजय, धन्यवाद या माहितीबद्दल. विजय शिंदे आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देत होते. व्यवस्थापकीय मंडळाकडे एमसीएच्या अध्यक्षपदाचा राजीनामा शरद पवार यांनी सुपूर्द केलेला आहे. लोढा समितीची अंतिम सुनावणी होणं अजूनही बाकी आहे, परंतु त्याआधीच शरद पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा व्यवस्थापकीय मंडळाकडे दिला आहे. विजय साळवी आहेत आपले क्रीडा प्रतिनिधी आपल्यासोबत. विजय, काय माहिती?
ज्ञानदा, शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयाची भूमिका जी प्रामुख्यानं क्युरेटिव्ह पिटिशन होतं जे फेटाळलं कोर्टानं पुन्हा एकदा, पहिल्यांदा जेव्हा कोर्टानं निर्णय दिला होता त्याच्यानंतर तुम्ही एक पहिलं रिव्ह्यू पिटिशन केलं, मग क्युरेटिव्ह पिटिशन केलं आणि त्यानंतर कोर्टानं अनुराग ठाकूर यांना फटकारलं देखील. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता लोढा समितीच्या शिफारशींबाबत सर्वोच्च न्यायालय कुठलीही तडजोड करायला तयार नाही हे लक्षात घेऊनच शरद पवारांनी हा मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. कारण लोढा समितीच्या शिफारशींमध्ये सगळ्यात मोठी शिफारस जी आहे ती 70 वर्षे वयावरच्या कुठल्याही व्यक्तीला मुंबई क्रिकेट असोसिएशन किंवा BCCIच्या पदाधिकारी म्हणून काम करता येणार नाही आणि तेच लक्षात घेऊन शरद पवारांनी हा राजीनामा दिलाय. शरद पवारांनी त्याचा आपल्या राजीनामा पत्रात उल्लेख देखील केलाय. पण सगळ्यात महत्वाचं एक वाक्य जे आहे ते मला इथे सांगू इच्छितो ज्ञानदा. शरद पवारांनी म्हटले आपल्या राजीनामा पत्रात, सर्वोच्च न्यायालयानं क्रिकेट संदर्भात निर्णय घेताना 70 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या व्यक्तीने अध्यक्षपदी राहू नये व इतर निर्णय घेताना ही पदं ल्युक्रेटिव्ह आहेत असे उद्गार काढल्याने मला अतिशय दुःख झाले आहे आणि त्यामुळे पुढे काम करण्याची इच्छा नाही. हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे शरद पवारांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय, पण देताना आपण दुःखी आहोत हे देखील त्यांनी या राजीनामा पत्रात सांगितलंय. आता हे राजीनामा पत्र सेक्रेटरीच्या माध्यमातून मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मॅनेजिंग कमिटी समोर येईल आणि त्यावरच त्यांचा निर्णय होईल. ज्ञानदा.
विजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.